नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत केस गळतीवर खास महिलांसाठी घरगुती किचन टिप्स. आजची किचन टिप्स खास महिलांसाठी केस गळती थांबवण्यासाठी आहे. आजकाल स्वयंपाकघरात काम करताना, केस विंचरताना, आंघोळ करताना खूप महिलांचे केस जास्त प्रमाणात गळताना दिसतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वयंपाकघरात सहज मिळणाऱ्या वस्तूंपासून केस गळती कमी करण्याच्या सोप्या टिप्स. टीप नंबर एक, कांदा आपल्या घरात नेहमी असतो. एक मध्यम आकाराचा कांदा किसून घ्या आणि त्याचा रस काढा. हा रस केसांच्या मुळांमध्ये बोटांनी हलक्या हाताने लावा. अर्धा तास ठेवा आणि नंतर सौम्य शॅम्पूने धुवा. आठवड्यातून एक ते दोन वेळा हे करावे. याचे फायदे: केसांची मुळं मजबूत होतात, नवीन केस येण्यास मदत होते, केस गळती कमी होते. टीप नंबर दोन, दोन चमचे मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते वाटून घ्या आणि त्यात दोन चमचे दही मिसळा. हा लेप केसांच्या मुळापासून टोकांपर्यंत लावा. चाळीस मिनिटांनी केस धुवा. फायदे: कोंडा कमी होतो, केस तुटणे थांबते, केस जाड आणि मजबूत होतात. टीप नंबर तीन, दोन चमचे खोबरेल तेल थोडंसं गरम करा. त्यात एक चमचा आवळा पावडर घाला. तेल थंड झाल्यावर आठवड्यातून दोन वेळा केसांच्या मुळांना मालिश करा. फायदे: केस काळे राहतात, केस गळती कमी होते, टाळूला पोषण मिळतं. टीप नंबर चार, एक अंडी आणि एक चमचा ऑलिव्ह ऑइल घ्या. हे मिश्रण फक्त केसांच्या लांबीवर लावा. वीस मिनिटांनी थंड पाण्याने केस धुवा. फायदे: केसांना प्रोटीन मिळतं, केस तुटणं थांबतं, कमी होतं, केसांना नैसर्गिक चमक येते. टीप नंबर पाच, घरात कोरफड असेल तर ताजी कोरफड जेल काढा, टाळूवर लावा आणि तीस मिनिटांनी धुवा. फायदे: टाळू थंड राहतो, खाज कोंडा कमी होतो, केस वाढीस मदत होते. आतून केस मजबूत करण्यासाठी काही खास किचन टिप्स. फक्त बाहेरून नाही तर आतूनही केस मजबूत झालेच पाहिजेत. दररोज खाण्यात हे घ्या. भिजवलेले बदाम, तीळ, हिरव्या पालेभाज्या आणि पुरेसं पाणी. आठवड्यातून एकदा आवळा किंवा डाळिंब खा. महिलांसाठी खास केस केअर टिप्स. ओले केस विंचरू नका. खूप घट्ट वेणी बांधू नका. रोज केस धुवू नका. केमिकल प्रॉडक्ट्स कमी वापरा.
शेवटचा संदेश. केस गळणं ही समस्या आहे, पण योग्य वेळी काळजी घेतली पाहिजे तर नक्कीच फरक दिसून येतो. घरगुती उपाय नियमित आणि संयमाने केले तर केस नक्कीच सुधारतात. तर मंडळी, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि इतर महिलांसाठी शेअर करा. आणि अशाच घरगुती किचन टिप्ससाठी आणि या उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.